सिमला ड्रेसेसच्या सेलला अभूतपूर्व प्रतिसाद. फ्रेश साडी व हँडलूम सेल 30% ते 60% discount. Sari, dress material, kurti, salwar suit, pillow cover, load cover, blanket, divan set, cushion set, towel, travel bag, purse, fresh stock, भरपूर व्हरायटी, मर्यादित कालावधी करिता. अमेरिकन टुरिस्टर, एरिस्टोकॅट बॅगवर 65% सूट. एकदा अवश्य भेट द्या. सिमला ड्रेसेस, सराफा लाईन, Digras. संपर्क 9423134314 व 9422168454. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. यवतमाळ विधानसभा मतदारसंघाची काँग्रेसची उमेदवारी शब्बीरखान यांना द्या. प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांच्याकडे यवतमाळचे काँग्रेसच्या शिष्टमंडळाची मागणी. यवतमाळ विधानसभेच्या निवडणुकीच्या इतिहासामध्ये काँग्रेसने मुस्लिम अल्पसंख्याकांना कधीच उमेदवारी दिली नाही. त्यामुळे 2024च्या विधानसभेकरिता काँग्रेसने यवतमाळ विधानसभेकरिता महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अल्पसंख्याक सेलचे उपाध्यक्ष शब्बीरखान यांना उमेदवारी द्यावी, याकरिता यवतमाळ येथील शिष्टमंडळाने महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले व महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अल्पसंख्याकचे अध्यक्ष डॉक्टर वजाहत मिर्झा यांना निवेदन देऊन मागणी केली आहे. यावेळी शब्बीरखान यांच्यासोबत महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सचिव जावेद अन्सारी, असलम खान, परवेज अहमद, चंदूभाऊ चौधरी, मजर खान, मुजफ्फर पटेल, अहमद शाह, राजू खान इत्यादी उपस्थित होते. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.